अमेरिकेविरोधात भारत, चीन आणि रशियाची Mahayuti होण्याची शक्यता आहे. ट्रम्प टॅरिफ विरोधात चीन आणि रशियानं भारताला पाठिंबा दिलेला आहे. ऑगस्ट अखेरीस पंतप्रधान मोदी चीन दौऱ्यावर जाण्याची शक्यता आहे. रशियाचे अध्यक्ष पुतीन यांच्याशी मोदींनी फोनवरून चर्चा केलेली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगभरातील अनेक देशांवर आयात शुल्काचं अस्त्र सोडल्यानं त्यांचे प्रतिस्पर्धी देश असलेल्या रशिया आणि चीन यांनी भारताला पाठिंबा दर्शवलाय. चीनशी संबंध ताणलेले असतानाही अमेरिकेविरोधात त्यांनी भारताच्या बाजूनं सूर लावला. या महिन्याच्या अखेरीस पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनच्या दौऱ्यावर जाण्याची शक्यता असून त्यांच्या भेटीचे चीननं स्वागत केलेलं आहे. तर रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी मोदी यांनी दूरध्वनीवरून चर्चाही केली आहे आणि उभय देशांमधील संबंध अधिक दृढ करण्यावर भर दिलाय.
Zee चोवीस तास.